येणाऱ्या काळात शिवसेनेच्या रूपाने तिसरा पर्याय तयार होईल, संजय विभुते. सांगलीच्या कवठेमहांकाळ येथे आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष Sanjay Bapu Vibhute होते. यावेळी त्यांनी पक्ष बांधणीच्या दृष्टीने सूचना केल्या. यावेळी ते Maharashtra wedh Newsशी बोलत होते. येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या रूपाने तिसरा पर्याय तयार होणार असून एक भाऊ म्हणून आधार देण्याचे काम एकनाथ शिंदे यांनी केले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी निश्चितच आमच्याबरोबर असतील अशी खात्रीही त्यांनी यावेळी व्यक्त केली. या बैठकीसाठी शिवशक्ती वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर शेजाळ, शिवसेना शिंदे गट कवठे महांकाळ तालुका प्रमुख बाळासाहेब शिंदे तसेच वैभव कुलकर्णी, शहर प्रमुख काकासो मुडदे, युवासेना तालुका प्रमुख संतोष भोसले, शहर संघटक श्यामसुंदर चव्हाण, शिवशक्ती वाहतूक सेनेचे तालुका प्रमुख अजय मोरे तसेच तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाचे शाखा प्रमुख, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra wedh Newsसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.
आज शिवसेना कवठेमहांकाळ तालुक्याची बैठक आयोजित करण्यात आली होती. शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून निवड झाल्यानंतर पहिल्यांदाच आज मी कवठेमहांकाळला भेट दिली, सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या ओळखी करून घेतल्या. त्याचबरोबर येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचा आढावा आम्ही या ठिकाणी घेतला. माझ्याबरोबर प्रवेश केलेले वैभव कुलकर्णी होते, या जुने पदाधिकारी या ठिकाणी तालुका प्रमुख आमचे बाळासाहेब आहेत, सागर आमचा वाहतूक सेनेचा जिल्हा प्रमुख आहे, त्याच्याबरोबर सर्व पदाधिकारी आहेत, शहर प्रमुख आमचे आहेत, काकासाहेब आमचे शहर प्रमुख आहेत, बरेच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांचा आढावा घेतल्यानंतर असं लक्षात आलं की कवठेमहांकाळची शिवसेना ही मुळातच एक सक्षम शिवसेना आहे. गरज आहे ती त्यांना ताकद देण्याची, आधार देण्याची आणि त्यांना पळवण्याची. तर आज सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत आणि येत्या महिन्याच्या आतमध्ये या कवठेमहांकाळ तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषद गटनिहाय त्यांना आढावा घेण्यासंदर्भामध्ये मी सूचना केलेल्या आहेत. प्रत्येक गावात गाव तिथं शाखा आणि गाव तिथं शाखा तिथं संविधान ही एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सभासद नोंदणी असेल, बूथप्रमुखांच्या नेमणुका असतील, ह्या सगळ्या करून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये शिवसेनेचा कवठेमहांकाळ तालुक्यावर कसा भगवा फडकायचा या संदर्भामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. मला खात्री आहे की कवठेमहांकाळमध्ये, तासगावमध्ये ज्या पद्धतीनं आज लोकांना तिसऱ्या नेतृत्वाची उणीव जाणवत आहे, तो तिसरा पर्याय शिवसेनेच्या रूपानं या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये नक्की तयार होईल. या मी कवठेमहांकाळ तालुक्यातील आणि तासगाव तालुक्यातील सर्व लोकांना आश्वस्त करतो की ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण असेल, मुलींना मोफत शिक्षण असेल, ज्येष्ठांना महिलांना हाफ तिकीट असेल, 75 वर्षावरील त्या ठिकाणी ज्येष्ठांना मोफत प्रवास असेल, अनेक योजना त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना राबवल्या. आजही एकनाथ शिंदे साहेब म्हणले की लाडक्या बहिणी त्या ठिकाणी त्यांचं नाव घेतलं की त्यांचं कुटुंब ज्यांनी उभा केलं, काही उपकार केले नाही, पैसे दिले म्हणजे, पण एक लाडका भाऊ म्हणून या बहिणींना आधार देण्याचं काम ज्या एकनाथ शिंदेनी केलं, त्यांच्या पक्षाची बांधणी करत असताना त्यासुद्धा लाडक्या बहिणी आमच्याबरोबर राहतील याची मला खात्री आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून या कवठेमहांकाळचा विकास करण्यासाठी सगळ्यांनी जनतेने साथ द्यावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.